ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मंगळवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी अर्चनाताई ज्ञानेश्वर कटके आणि गणेश जगन्नाथ कटके यांच्या वतीने ganesh katke यांच्या वाढदिवसानिमित्त महिला भगिनींसाठी खास 'न्यू home minister' या कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. कार्यक्रमासाठी खास करून लोकप्रिय home minister कार्यक्रमाचे सुप्रसिद्ध सूत्रसंचालक kranti nana malegavkar यांची उपस्थिती होती, ज्यामुळे या कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. विविध अशा मनोरंजक कार्यक्रमातून महिलांना खेळून ठेवण्यात आले, त्यामुळे कार्यक्रमात रंगत आली. न्यू home minister स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांसाठी आयोजकांकडून उत्कृष्ट अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. प्रथम पारितोषिक विजेत्याला हिरोची एक आकर्षक मोटरसायकल भेट देण्यात आली. तसेच स्मार्ट TV, washing machine, गॅसची शेगडी, मिक्सर या व्यतिरिक्त मानचिन्ह म्हणून 21 पैठणी साड्या बक्षिसे म्हणून ठेवण्यात आल्या होत्या. तसेच स्पर्धेत प्रत्येक उपस्थित महिलेस एक आकर्षक भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत ganesh katke यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी aniket ghule tiger group, लावणी सम्राज्ञी gautami patil, आमदार माऊली आबा कटके यांच्या सौभाग्यवती manisha katke, shivjal ग्रुपचे सर्वेसर्वा sachin bhosale साहेब, सायली मॅडम आदी मान्यवरांनी गणेश जगन्नाथ कटके यांना शुभेच्छा देऊन अभिष्टचिंतन सोहळ्यास हजेरी लावली आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून ganesh katke यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. आयोजक अर्चनाताई ज्ञानेश्वर कटके यांनी स्पर्धेतील महिला भगिनींना आणि उपस्थित सर्व पाहुण्यांचे आभार मानले आणि भविष्यातही असे सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम आयोजित करण्याचा मानस व्यक्त केला. हा सोहळा आणि home minister कार्यक्रम परिसरातील नागरिकांसाठी एक उत्सव ठरला.
माझं नाव पूनम सतीश कटके, राहणार भिवरी आणि गाडी मिळाल्याबद्दल खूप आनंद झाला. का बाकी काय नाही, त्यांना अशा शुभेच्छा मिळो आणि पुढच्या वाटचालीसाठी अभिनंदन.
यासाठी आम्हाला कार्यक्रमासाठी उत्तम प्रतिसाद लाभला. साधारण आमच्या इथे 1000 महिलांनी उपस्थिती दाखवली. त्यासोबत काही gautami patil यांचा गाण्यांचा कार्यक्रम झाला, त्यासाठी काही पुरुष मंडळी पण आले होते. अतिशय उत्साहामध्ये चांगल्या वातावरणामध्ये कार्यक्रम पार पडला. त्याबद्दल आलेल्या सर्व लोकांचं मी अगदी मनापासून आमच्या कुटुंबाच्या वतीने सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमच्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी kranti nana malegavkar यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं. त्यांच्या टीमचं पण मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यासोबत आम्ही प्रथम बक्षीस हे मोटरसायकल बाईक ठेवली होती, स्कूटी. ती बाईक ही आमची जे काही ऑनलाईन ज्या महिलांनी नोंद केली होती, ऑनलाईन पद्धतीने नोंद केली, साधारण ऑनलाईन पद्धतीने 1000 महिलांची नोंद झाली होती. त्यामधून आम्ही आज लकी ड्रॉप्रमाणे जे टोकन काढलं त्यामध्ये त्यांचा आमच्या पूनमताईचा नंबर लागला. त्यांचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे पहिलं बक्षीस साधारण हे एक फ्रीज ठेवला होता, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन होती, हां, तिसरं बक्षीस आपली पिठाची गिरण होती. ज्या घरगुती उपयोगीच्या वस्तू आहेत त्या आम्ही ठेवल्या होत्या. चौथं बक्षीस मिक्सर होता आणि पाचवं बक्षीस ज्युसर ठेवला होता. याप्रमाणे अशी 6 बक्षिसं टोटल ठेवली होती. आणि एक 25 पैठण्यांची प्रत्येक खेळातून जिंकलेल्या महिलेसाठी आम्ही त्यांना पैठणी दिली. आणि प्रत्येक आलेल्या महिलेसाठी एक रिटर्न गिफ्ट आम्ही आपलं छोटंसं, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये लाईट वगैरे जाते त्यावेळेस त्यांना महिलांसाठी कांदा वगैरे बारीक करण्यासाठी जी मशीन असते पैसे, ती आम्ही सर्वांना गिफ्ट दिण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही आमच्या पद्धतीने सर्वांना आलेल्या पाहुण्यांना जेवणाची वगैरे उत्तम सोय केलेली आहे. सर्व लोकांनी चांगल्या प्रकारे आमच्या कुटुंबावरती जे प्रेम करणारे लोक आहेत त्यांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तो उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्व जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
सर्व महिलांचं माझ्याकडनं स्वागत आणि एवढा त्यांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.